देवगड तालुक्यात सलग दोन दिवस सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे येथील नद्यांना पूर येऊन नदीकाठच्या गावांना याचा धोका निर्माण झाला होता. सोमवारी दुपारपर्यंत वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील ठिकठिकाणी नदी नाल्यांनी आपली धोक्याची पातळी ओलांडली होती. बऱ्याच ठिकाणी सखल भागातील कॉजवे पाण्याखाली गेल्यानं वाहतूक ठप्प झाली होती. तर वाडा चांभारवाटी पुलानजीक पाणी आल्यानं पडेल देवगडची वाहतूक बंद होती. देवगड नांदगाव मुख्य रस्त्यावर घाटे पेट्रोल पंप ते फाटक क्लास पडंबापर्यंत पाणी आल्यानं वाहतुकीचा वेग मंदावला होता. या मुसळधार अतिवृष्टीमुळे माड बागायती तसंच शेतजमिनी पाण्याखाली आल्यानं मोठं नुकसान झालं होतं. या पावसामुळे अनेक ठिकाणी पडझड होऊन अंदाजे सुमारे चौदा लाख रुपयांचं नुकसान झालंय. देवगड तालुक्यात सर्वाधिक एकशे अठ्ठ्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली. देवगड तालुक्यात झालेल्या पावसामुळे लोकांचं लाखोंचं नुकसान झालं आहे. सध्या जिल्ह्यातील घाट रस्त्यांची अवस्था दयनीय आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा करूळ गगनबावडा घाटमार्ग यापूर्वीच बंद आहे. तर भुईबावडा मार्ग गगनबावडा या मार्गावर वारंवार पाणी साचणं, त्याचप्रमाणे दरड कोसळणं अशा घटना घडत असताना कणकवली तालुक्यातील फोंडाघाट मार्ग जाणारा दाजीपूर घाटमार्ग सध्या धोक्याच्या छायेत आहे. फोंडाघाटपासून सुमारे आठ किलोमीटर अंतरावर रस्ता खचला असल्यामुळे हा घाटमार्ग अवजड वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा आणखी एक घाटमार्ग सध्या अर्धवट स्थितीत सुरू आहे. त्यामुळे मालाचं ने आण करणाऱ्या वाहन चालकांना याचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. रस्ता खचल्यामुळे देवगड निपाणी राज्यमार्ग अवजड वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. तर प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांसाठी मार्ग सध्या सुरू आहे. अचानक वाढलेल्या पाणी पातळीमुळे सरंबळ भाटीवाडीतील ग्रामस्थांची ससेहोलपट झाली आहे. मंजूर झालेला संरक्षक बंधारा बांधण्यास का उशीर होतो असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी केला आहे. कुरगाव वराडकर तोंडवळकर यांची खरे नदी गिळंकृत करेल असा धोका निर्माण झाला आहे. परिसरात रातोरात पाणी शिरलंय. पाण्याची पातळी वाढली, गुरेढोरे पाण्यात होती, कोंबड्या कुत्रे वाहून गेली, पॉवर टिलर पाण्यात राहिले, काढलेला तरवा वाहून गेला, अनेकांचं धान्य भिजून गेलं, अशी विदारक परिस्थिती निर्माण झाली होती.